नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्हाला महत्वाच्या घडामोडी तुम्हाला माहित आहे. आज राष्ट्रीय शेतकरी सन्मान दिवस आहे. राष्ट्रीय शेतकरी सन्मान दिवस आणि ज्याचा सन्मान कुठं ठेवला जात नाही तो म्हणजे आपला शेतकरी, आपला बाप, अख्ख्या जगाचा पोशिंदा आहे. आज तुम्हाला माहित आहे भारत हा देश कृषीप्रधान देश आहे. त्याच्या मालाला भाव नाही. बघा, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळू दे आणि शेतकरी राजा होऊ दे. उदय रामदेव उदय. तुम्हाला माहित आहे शेतकऱ्याचा वाली कोण नाही आहे. अरे लाखो जगाचा पोशिंदा आज तो रिकामा आहे. याला ना विंटर सीझन सुट्टी आहे ना याला कुठला समर सीझन सुट्टी आहे, याला सुट्टीच नाही आहे. बघा, याला कुठली जयंती नाही आहे, याला स्वातंत्र्य दिन नाही, याला पंधरा ऑगस्ट नाही आहे, याला कोरोनाच्या काळात लॉकडाऊन नाही आहे. बरोबर आहे. आणि याच्या मालाला सुद्धा भाव नाही आहे. आज तुम्हाला माहित आहे आज कापसाला भाव नाही आहे, आज तुमच्या सोयाबीनला भाव नाही आहे, आज तुरीच्या भाव नाही आहे, भुईमुंगाला भाव नाही आहे. आता बेभाव झालेला आहे शेतकरी, शेतकऱ्याच्या भाजीपाल्याला भाव नाही आहे. अरे मला सांगा, आज लोक भाजीची जुडी घेताना दहा वेळा भाव करतात. अरे मेथीची गड्डी बाबा जुडी आम्हाला एक देतं की दोन देतं दहा रुपयात. अरे लोक बघा एवढं करोड रुपये लाखो रुपये खर्च करतात, पण शेतकऱ्याच्या दहा रुपयाच्या वीस रुपयाच्या ज्या वस्तूची मालाची भाव करतात. अरे मला सांगा, आज आपला शेतकरी आज आपल्याला कधीही त्याच्या घरी जर कोणी गेलं, कोणी श्रीमंत गेला, कोणी गरीब गेला, कोणी एखादा आमदार गेला, कोणी एखादा अधिकारी गेला, तरी शेतातला शेतकरी काही ना काहीतरी त्या लोकांना भेट म्हणून देतो. तो भाजीपाला देतो, काही नसल तर घरातली ज्वारी देतो, घरात गहू देतो, शेंगा देतो. म्हणजे हा एक म्हणजे देण्याची परावृत्ती फक्त एकामध्ये आहे, तो म्हणजे आपला बाप, तो म्हणजे आपला शेतकरी. परंतु कष्ट सारे त्याच्या लक्षात घ्या, आणि आज सगळे कष्ट त्याच्या हातात असून त्याच्या दुसऱ्याच्या हाती माप आहे. बरोबर आहे. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा मानते, परंतु काय कामाचं, आज शेतकऱ्याच्या पोराचं लग्न होईना, शेतकऱ्याच्या पोरीला कोणी नवरा देईना. अरे काय सांगता, शेतकऱ्याच्या पोराला नोकरी नाहीये. आज मला सांगा, खेड्यापाड्यातले सर्वसामान्य कष्टकरी लोक शेती सोडत आहे. कारण तुम्हाला माहित आहे, जेवढी आपण लावत आहोत पैसा तेवढा सुद्धा शेतीतला निघत नाहीये. माय माऊली अन्नदात्यांनो, सरकारनो, माझा जागृतीची कळकळीची विनंती आहे. अरे दोन हजार चौदाला या कापसाले भाव सात हजार सहाशे होता रे. आणि आज जर बघितलं बघा दोन हजार चौदा जर तुम्ही बघितलं तर कापसाचा भाव बघा, कापूस जे होता सात हजार सहाशे आणि आता दोन हजार चोवीस आहे. आणि या दोन हजार चोवीस मध्ये कापसाचा भाव किती आहे बरोबर हो? फक्त सात हजार. म्हणजे कळत नाही, उलट गणित आहे. अरे चौदा मध्ये चौदा मध्ये तुम्हाला लक्षात घ्या, लागत जास्त असेल की चोवीस मध्ये जास्त असेल. अरे बी बियाणे, मजुरीचा दर, त्याला सिंचनच्या सोयी सुविधा, त्याला अवजारे, दळणवळण, अरे ह्या गोष्टी सगळ्या महाग झाल्या ना रे. अरे आमच्या बापाला जर तुम्ही त्याच्या कापसाला जर वीस हजार रुपये क्विंटल भाव दिला ना, अरे आमचा बाप सगळ्या जगाले सगळ्या जगाले झोपल्याशिवाय राहत नाही. त्याला कोणत्या योजना नको.
त्याला कुठली शेतकरी कर्जमाफी नको, त्याला कुठल्याही लेक लाडकी बहीण नको. आमच्या माय माऊलीला फक्त त्याच्या कापसाला भाव द्या आणि त्यामुळं जर भाव दिला तर त्याला सन्मान होईल आणि हाच राष्ट्रीय दिन होईल शेतकऱ्यासाठी. नाहीतर आपला शेतकरी राजा आत्महत्या करत आहे. शेतकऱ्याच्या पोरीचं लग्न होत नाही, शेतकऱ्याच्या पोराचं लग्न होत नाही, त्या कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, सावकाराचं कर्ज आहे, बँकाचं कर्ज आहे. अरे काय झाले हो अवस्था, तुम्ही जेव्हा बघा वावरात एक पेरणी, दोन बार पेरणी, दुबार पेरणी, तिबार पेरणी करून सुद्धा काही लोकांचा माल येत नाही. अरे डोळ्यात पाणी येते हो, परंतु तरी सुद्धा आमचा बाप ढेकळात पाय टाकून परत पेरणी करतो आणि परत आमच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी, आमच्या मुलाबाळाच्या घराच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी तो काम करत असतो. अरे पोरे हो, तुम्ही या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता, सगळे इथं बसले तुम्ही, पण मला सांगा, आपण एवढे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता, आपण जेव्हा नोकरी लागतो तेव्हा आपणच शेतकऱ्यासोबत कसा वागतो रे? कारण आपली चामडी ही गेंड्याची होते. आपलाच बाप आपल्या समोर जेव्हा शेतकरी येतो ना, त्याचं काम आपण करत नाही. अरे या प्रत्येक तहसीलमध्ये, प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये जेव्हा एखादा कलेक्टर असेल तो पण सर्वसामान्य घरातून जातो, पण एखादा कलेक्टर एखाद्या शेतकऱ्याच्या समस्या ऐकून घ्यायला तयार नाही आहे. मग काय कामाचं हे पद? अरे अशा पदावर थोपतो मी. जे शेतकऱ्याच्या हितार्थ एखादा निर्णय घेऊ शकत नसाल ते सरकार काही कामाचं नाही. शेतकऱ्याच्या हितार्थ एखादा योजना आणून काय उपयोग आहे? अरे योजना देऊन तुम्हाला माहिती आहे, एम एस स्वामीनाथन म्हणत होते, शेतकऱ्याला भिकारी बनायचे धंदे बंद करा. रघुराम राजन सांगितलं होतं, शेतकऱ्याची कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्याच्या पिकाला भाव द्या, शेतकऱ्याच्या प्रत्येक गोष्टीला भाव द्या. परंतु सरकार काय करते, योजना आणून आम्ही काय करता हो, आम्ही कर्जमाफी करतो. अबे पण सोडते हो, शेतकरी कर्जमाफी तुम्हाला करायची गरज नाही, पण शेतकरी काऊन कर्ज होत आहे, शेतकऱ्यावर काऊन कर्ज होत आहे याचा कधी विचार केला? अबे काय त्या विदर्भात सांगा, तुम्ही जर बघितलं दोन दोन तीन तीन जिल्ह्यातील धरणं आहे. मग मला सांगा, इथं एवढ्या जमिनी असून सुद्धा त्या विदर्भातला शेतकरी उन्हाळ्यात काही पीक घेऊ शकत नाही, त्याला जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण? शेतकरी. एकोणीशे साठ पासून तर आजपर्यंत तुम्ही जर विचार केला तर शेतकऱ्याच्या तुम्हाला दुबार पेरणी होऊ शकत नाही, शेतकऱ्याला डबल लागवड करता येत नाही, शेतकऱ्याचा महागाई वाढत असताना त्याला भाव नाही आहे, त्याला कुठल्याही भाजीपाल्याप्रमाणे विकला जातो. अरे मला सांगा, आज सोयाबीन, कापूस, अरे जेवढी लागवड लोकांच्या घरातून ठप्प करून आहे कापूस, खेड्यापाड्यात मी हिंडू राहिलो. विचारलं एका माय माऊलीला विचारलं, माऊली काय म्हणलं कापसाचा भाव वाढल का? म्हणे बाबू म्हणे आता सरकार गठीत झालं म्हणे, मंत्रिमंडळ झालं म्हणे, आणि आता सांगत आहे म्हणे की बाबा म्हणे कापसाले भाव वाढणार आहे. म्हणलं काय अपेक्षा आहे? बाबू म्हणे सातशे आठ हजार जरी झाले तरी लाई झालं म्हणे, कारण जेवढं लावलं तेवढं ते निघल म्हणे. अरे काय कामाचं सांगा ना, का बरं शेती करायची आम्ही, का शेती करी करायची सांगा ना तुम्ही? जर सगळ्या शेतकऱ्यांनी जर शेती करणं सोडून दिलं तर कुठून आणसाल? अरे खायला अन्न लागते रे, खायला अन्न लागते. प्रत्येक सरकारला माझं म्हणणं आहे, कोणत्याही पक्षाचा असो पण शेतकरी हितार्थ, शेतकरी सन्मानार्थ काम केलं पाहिजे, तरच आपला हा राष्ट्रीय दिवस होईल. आणि आपण स्टेटस ठेवतो बरोबर, आज किती तुमच्या लोकांनी किती स्टेटस ठेवले असेल, हे बाबू ठेवलं का रे? मग स्टेटस ठेवण्यापुरतं शेतकरीचा स्टेटस वाढवा रे. एक दिवस त्याला सन्मान देऊन त्याचा आत्मसन्मान वाढणार नाही. शेतकरी आपला अन्नदाता आहे. शेतकरी आपला आज जीवाचा हाल करतो, जीवाचं रान करतो, परंतु रात्रभर जागली करतो. विंचू त्याला चावतात, साप चावतात, रात्री अंधारात पाणी द्यायला जातो, तरी आपला शेतकरी काय करतो? आपल्या राज्याला, आपल्या देशाला काय करतो? अन्नधान्य पुरवतो. म्हणून माझं म्हणणं आहे की बळीचं राज्य येऊ दे. कोणाचं राज्य येऊ दे? बळीचं, शेतकऱ्याचं राज्य येऊ दे. कारण शेतकऱ्याचं जेव्हा राज्य येईल तर शंभर टक्के शेतकरी हा सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या मंत्रिमंडळाचे काही शेतकऱ्याचे पोरं आहे यांना पण माझं म्हणणं, अरे सभागृह बंद पाडा, या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, तुम्ही काय करताय? परंतु चर्चा कोण कोणाच्या घरी गेला, मंत्रिमंडळात हा नाराज आहे, मंत्रिमंडळात तो नाराज आहे, अबे काय करू बे, माझा बाप इथं मरू राहिला. परंतु सगळ्या अधिवेशनातली फक्त एक चर्चा राहिलं, आमच्या विदर्भाच्या मागण्या काही नाही. हिवाळी अधिवेशन धरणात पुढचं इथं फक्त कोणत्या आमदाराला कोणते मंत्री, आता हा नाराज आहे, हा राजीनामा देईल का, ओबीसीच्या नेत्याला मंत्री नाही आहे, हा नाराज आहे, तो काय करेल? अरे टीव्ही वाल्यांनो, शेतकऱ्याचं दाखवलं कधी, दाखव कधी? शेतकरी कापूस पेटवत आहे, शेतकरी कापूस पेटवत आहे, शेतकरी स्वतःला पेटून घेत आहे. किती मराव, किती बघसाल तुम्ही, किती लोकांनी मराव, काय बघता तुम्ही? वारंवार वारंवार आत्महत्यावर आत्महत्या, फक्त आपण पुस्तक गुच्छ आणतो आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. अरे चोरटे हो, शेतकऱ्याच्या आत्महत्या अशा थांबणार नाहीये. शासन आणि प्रशासन जोपर्यंत शेतकऱ्याच्या हितार्थ प्रत्येक गोष्टी बेसिक पासून करत नाही तोपर्यंत आमचा बाप, तोपर्यंत आमचा शेतकऱ्याचा अन्नदाता हा सुखी राहणार नाहीये. म्हणून आज संपूर्ण देशातील आमच्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकरी आमच्या देशाचा राजा आहे, खराखुरा आमच्या देशाचा पोशिंदा आहे, या सर्व अन्नदात्याला, या माझ्या माय माऊलींना माझा हात जोडून त्यांना आज राष्ट्रीय शेतकरी दिवसाच्या त्यांना शुभेच्छा आहे आणि त्यांना अच्छे दिन यावं असं सद्बुद्धी सरकारला द्यावी अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय किसान.